बघा मित्रांनो, आज सप्टेंबर 1 तारीख आहे. हा गणपती सकाळची घेऊन आले आहे एकतानगर लिंक रोड. बघा, पाऊस यायला लागला तर रात झाली आहे, 9 वाजल्यात रात्रीच्या. बघा, सकाळची पाऊस ना आला आहे मित्रांनो, आता पाऊस यायला लागला आहे. सर्वांचा मूड ऑफ होत आहे पावसात. बघा, सर्व नाचत नाचत थांबले आहे मित्रांनो. बघा, तरी पण डीजेवाला थांबला नाही आपला, डीजेवाला वाजवत आहे फुल जोरामध्ये. तरी पण नक्कीच मित्रांनो पूर्ण व्हिडिओ बघा. जास्त व्हिडिओ मोठा काढला नाही मित्रांनो, शॉर्ट व्हिडिओ काढला आहे. बघा, कसा वाटला तुम्हाला आपला गणपती आगमन आजचा, नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये बोला मित्रांनो. आणि आपली गणपती बाप्पाची मूर्ती कशी वाटली? आता सध्या मित्रांनो ढाकून ठेवलं आहे, कारण की पाऊस येत आहे मित्रांनो. चला बघा, आता पुढे थोडंफार दाखवतो. बघा, किती उड्या मारून मारून नाचत आहे. बघा, एक नंबर. बघा मित्रांनो, गौतमी पाटीलवर फुल उड्या मारत आहे लोक. बघा, नक्कीच पूर्ण बघा. आणि आपला बघा एक छोटा कॅलेंडर उभा आहे ताडपत्री घेऊन हातात, गेला तो पुढे. बघा, चला पुढे दाखवा मित्रांनो. बघा, हे लोक डान्स करत आहे. आपला ब्लॉग काढतो, त्याच्यातला एक दोघं जण नाचत आहे लोक. बघा, चिल्लर पार्टी. व्हिडिओ नक्कीच छान वाटला असेल तर मित्रांनो सपोर्ट करा. चला, tata, bye bye. Ektanagar link road. बघा मित्रांनो, सराटवर फुल झिंगाटवर नाचत आहे आपले पब्लिक लोक, लहान एकदम चिल्लर पार्टी. तर कसं वाटलं तुम्हाला हा आपला व्हिडिओ? तर नक्कीच तुम्ही सपोर्ट करा मित्रांनो, छान वाटला असेल तर. आणि तुमचा प्रेम द्या मित्रांनो, बाकी काहीच नाही आपल्याला तुमच्याकडून अपेक्षा आहे. बघा, गणपती बाप्पा मोरया. एकतानगर लिंक रोडचा आपला गणपती आहे, महावीरनगर कांदिवलीचा राजा. कसा वाटला मित्रांनो? फुल डीजेमध्ये आपले फुल नाचत आहे पब्लिक वगैरे. आणि आज 1 सप्टेंबर 2024 आगमन आहे. बघा, सकाळची गणपती आत्ता पोचला आहे मंडपकडे. तर तुम्हाला कसं वाटलं तर नक्कीच तुम्ही कमेंट करून बोला मित्रांनो आणि नक्कीच सपोर्ट द्या. चला, टाटा, बाय बाय. भेटूया मित्रांनो नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय.